यवतमाळ जिल्ह्यात महापुराचा कहर, दोन जणांचा बळी, शेकडो घरं, पिकं पाण्याखाली. सततच्या मुसळधार पावसाने यवतमाळ जिल्ह्यात भीषण स्थिती निर्माण केली आहे. पुसद तालुक्यातील पूस धरण प्रकल्प 100% भरला असून ओव्हरफ्लोच्या माध्यमातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर इसापूर धरण सुद्धा लवकरच भरण्याची शक्यता आहे. या धरणाची सुद्धा अंदाजे 10 दरवाजे उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे दोन्ही धरणकाठच्या तसेच पैनगंगा व पूस नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा देण्यात आला आहे. आज यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे प्रमुख मार्ग पाण्याखाली गेले होते. उमरखेड तालुक्यात सातारी उंचवडत, गांजेगाव हिमायतनगर, कोर्टा किनवटसह 15पेक्षा अधिक रस्ते तसेच पुसद तालुक्यातील शेंबाळ पिंपरी इसापूर, धानोरा वडगाव हिवळणी मार्ग बरेच काळ बंद होता. या ढगफुटी सदृश झालेल्या पावसामुळे उमरखेड तालुक्यातील चातारीत 130, श्री शिवाजीनगरात तब्बल 280, सावळे शहरात 20 घरांचं नुकसान झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. बाभुळगाव तालुक्यात करडगाव, तरोडा, सुकळी व कोंडा या गावांमध्ये 5 घरांच्या भिंती कोसळल्या. तसेच पुसद तालुक्यात गेल्या आठवड्याभरात 227 घरं पडली आहेत. आकडेवारी अजूनही वाढू शकते. आज झालेल्या महाभयंकर पावसामुळे बाभुळगाव तालुक्यातील कोटांबा गावातील अर्जुन उईके हा तरुण ज्योतिर्लिंग नदीत वाहून गेला. तर महागाव तालुक्यातील धारमोहा येथे भगवान भेंडे यांचा पुराच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. या ढगफुटी सदृश झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. प्रशासनामार्फत लवकरात लवकर नुकसानग्रस्त भागाची व कुटुंबाची पाहणी करून शासकीय मदत देण्यात यावी, अशी विनंती आपल्या चॅनलमार्फत करण्यात येत आहे.